नवरी मिळे हिटलरला 14 नोव्हेंबर प्रोमोमध्ये लीला दुर्गाला जाणीव करून देते आणि म्हणते, लीला, हे नीट लक्षात ठेवायचं, जर एजेपर्यंत तुमचं कारस्थान गेलं तर काय होईल आणि ते जाऊ नये अशी इच्छा असेल तर नीट वागायचं. आता दुर्गा घाबरते आणि बाजूला होते. लीला तिच्या हातातून डबा घेते आणि एजेंसाठी जेवणाचा डबा भरायला लागते आणि म्हणते, दुर्गा, ही वेळ नाही आहे आपल्यामध्ये वाद घालायची. आता आपल्यासमोर एकच ध्येय, एजंटला सोडवणं. हे बघा, तुम्हाला तिघींना माझ्याशी प्रॉब्लेम आहे ना, ठीक आहे, माझ्यापुरताच ठेवा, पण एजंटबद्दल तुमच्या तिघींचे विचार चांगले आहेत, त्यामुळे प्लीज सांगते, आता एजंटसाठी आपण एकत्र येऊया. एकदा का एजे सुटले मग आपण आपल्याबद्दल बघून घेऊया. दुर्गाला तिचं बोलणं पटतं, ती मान हलवते. लीला पोलीस स्टेशनमध्ये जाते. इन्स्पेक्टर म्हणतात, कुलूप उघडा. लीला म्हणते, एजे, मी तुमच्यासाठी डबा आणला. एजेला एवढी भूक लागलेली असते. लीला त्याला जेवायला देते. तो आता जेवतो आणि तृप्त होतो. लीला म्हणते, एजे, मला माहिती आहे तुम्हाला तुमचा बेड, तुमचं पांघरूण या सगळ्याशिवाय अजिबात झोप लागत नाही. शाल पुढे करत म्हणते, मी माझी शाल आणली. तो लीलाकडे बघायला लागतो. लीला म्हणते, एजे, तुमचं नसेल पण माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. एजे तिच्या हातातून शाल घेत असतो, पण शाल घेताना तो तिच्या हाताखाली हात ठेवतो आणि अगदी प्रेमाने लीलाकडून शाल घेतो. एजेच्या स्पर्शाने लीला मोहून जाते. तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, ठीक आहे एजे, मी निघते हा, उद्या पुन्हा येईल. ते आता जायला लागते. एजे मनात म्हणतो, लीला, तुझ्या आणि माझ्यामध्ये किती डिफरन्स असला ना, पण एक गोष्ट खरी आहे, तू माणूस म्हणून खूप चांगली आहेस. जे पण तुझ्यासोबत राहतील त्याला बेनिफिट्स चांगलेच येणार. तो लीलाचं इंग्लिशमध्ये खूप कौतुक करतो. लीला मागे बघून म्हणते, तुम्ही काही बोललात का? आपल्या मनातला आवाज ऐकला म्हणून एजेला लीलाचं खूप आश्चर्य वाटतं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.